नमस्कार, जय श्रीराम, जय परशुराम. काल एका मोठ्या नेत्याने ब्राह्मण समाज हा वोट जिहाद करतो असं जातीयवादी एक विधान केलं आणि त्या विधानावरती ब्राह्मण समाजाची भूमिका स्पष्ट करणं ही कुठेतरी ब्राह्मण समाजाची जबाबदारी आहे. ब्राह्मण समाज कधीच कुठल्या विशिष्ट पक्षाबरोबर कधीच उभा राहिलेला नाही. <clears throat> ब्राह्मण समाज हा विचारधारेला आपलं समर्थन देत असतो आणि विचारधारेलाच आपला पाठिंबा देत असतो. याचं उदाहरण म्हणजे सुरुवातीला काँग्रेस पक्षामध्ये अनेक ब्राह्मण नेते होते आणि ब्राह्मण कायम काँग्रेस पक्षालाच मतदान करत आला. कालांतराने विचारधारा म्हणजे हिंदुत्व हीच विचारधारा, हिंदुत्व हीच संस्कृती आणि ह्या संस्कृतीचं जर जतन किंवा समर्थन तुम्ही करत नसाल तर ब्राह्मण तुमच्या पाठीशी उभा कसा राहील? या वेळेसच्या निवडणुकीत तुम्ही बघून घ्या तर स्वतः ब्राह्मण समाजाने मग अजितदादा पवार असू, दिलीप मोहिते पाटील असू, शिवथरे साहेब असू, अण्णा बनसोडे असू, अनेक राष्ट्रवादींच्या नेत्यांना वैयक्तिक आणि शिवसेनेच्या नेत्यांना वैयक्तिक भेट घेऊन वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही त्यांना समर्थन दिलेलं आहे. आणि सकल समाजाकडे म्हणजे फक्त ब्राह्मण समाजच नाही तर सकल समाजाकडे ही मागणी केलेली आहे की आपण हिंदुत्वाच्या या मुद्द्यावरती या सर्व लोकांना निवडून द्यावं. याच्यामध्ये कुठला एक पक्ष महत्वाचा नाहीच. किती ब्राह्मण उमेदवार उभे आहेत? मग फक्त ब्राह्मण उमेदवारांना दिला का पाठिंबा? अजिबात नाही. जे जे लोक हा धर्मयुद्ध जो आहे या धर्मयुद्धामध्ये जे धर्मराजाबरोबर आहेत, जे धर्माबरोबर आहेत, त्या प्रत्येक व्यक्तीला हा बिनशर्त पाठिंबा आहे. कुठलीही अपेक्षा नाही, एकच अपेक्षा, की असेल भगवा शिरावर तर बसणार नाही परका उरावर, आणि तो भगवा शिरावर असावा म्हणून जो त्या भगव्याचा सन्मान करतो, जो हिंदुत्वाच्या विचारधारेचा सन्मान करतो, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी हे समर्थन आहे. आणि जे कोणी व्यक्ती वोट जिहाद या विषयावरती बोलले त्यांना वोट जिहाद काय आहे, कशासाठी आहे याची जराही भनक आहे असं मला वाटत नाही, किंवा असून नसल्यासारखं त्यांचं वर्तणूक आहे. वोट जिहाद डोक्यावरचा हाच भगवा काढून तिकडे हिरवा लावावा म्हणून केला जातो. या देशाला हिंदू राष्ट्र किंवा अखंड भारत होण्यापासून थांबवण्यासाठी जे षडयंत्र केलं जातं त्याला वोट जिहाद म्हणतात. बटेंगे तो कटेंगे ह्याच्यात काही गैर नाहीये, हे योग्य आहे. आणि या कापण्यासाठी जे मतदान होतं, म्हणजे हिंदूंना कापण्यासाठी जे मतदान होतं त्याला वोट जिहाद म्हणतात. या देशाचं इस्लामीकरण करण्यासाठी जे मतदान होतं त्याला वोट जिहाद म्हणतात. आमच्या मुलीबाळींना जबरदस्ती त्यांचं धर्मांतरण करावं यासाठी जे मतदान होतं त्याला वोट जिहाद म्हणतात. आमच्या गाया कापल्या जाव्या आणि त्यांचं मांस हे आम्हाला भक्षणासाठी वापरता यावं त्याच्यासाठी जे मतदान होतं ते वोट जिहाद होतं. आमच्या मंदिरांच्या जमिनी बळकावून ते मंदिरं पाडून तिकडे मशिदी बांधण्यासाठी जे मतदान होतं ते वोट जिहाद होतं. ब्राह्मण समाजाचं मतदान हे फक्त हिंदू आणि HINDUTVA, कारण आमचा ठाम विश्वास आहे. विश्वास कशाला, हा अनुभव आहे हजारो वर्षांचा की जिकडे जिकडे हिंदुत्वाचा स्वीकार केला गेला, मग तो भारत असो की इतर कुठलाही देश, तिथे समृद्धी, विकास आणि शांती आपोआप येऊन गेलेली आहे. हे आम्ही सांगत नाही, हे मी सांगत नाही, हे इतिहास सांगतोय.
छत्रपतींनी ज्या पद्धतीने अठरा पगड जातींना एकत्र घेऊन काम केलं आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपतींच्या स्वप्नांच्या पावलावरती पाऊल ठेवून चालायचं काम हे आमचं दायित्व आहे, हे आमचं कर्तव्य आहे. आणि जो कोणी पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपली पावलं उचलेल, त्या प्रत्येक पावलाशी फुलं वाहण्याचं काम ब्राह्मण समाज कायम करेल, या बाबतीत तुम्ही आश्वस्त राहा. पक्ष कुठला ते महत्वाचं नाही, विचार कुठले ते महत्वाचे. आणि तुमचा विचार जर हिंदुत्व असेल तर तुमच्या प्रत्येक पावलागणिक फुलं अंथरून तुमचं स्वागत करू, हे अजिबात विसरू नका. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदू राष्ट्र की जय, हिंदू धर्म की जय.